आलं पाहिजे. या ठरावावरती विधानसभेमध्ये गेले 2 दिवस चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमध्ये भाग घेत असताना खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य, ज्याचं स्मरण सतत सातत्याने होतं की जातीला पोट असतं पण पोटाला जात नसते. आज आर्थिकदृष्ट्या मागास असलेला आणि आरक्षणाची आवश्यकता असलेला समाज म्हणून मराठा समाज हा सतत सातत्याने आरक्षणाची मागणी करतोय. या ठिकाणी 2014, 2018 या दोन्ही वेळेला जी आरक्षणं दिली गेली त्याला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थगिती आल्यामुळे या आरक्षणाचा फायदा हा मराठा समाजाला मिळू शकलेला नाही. पण त्यानंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठी कुणबी प्रमाणपत्र मिळावं म्हणून जालनामध्ये जे आंदोलन सुरू केलं, त्या आंदोलनावरती जो लाठीचार्ज झाला आणि अमानुषपणे पोलिसांनी त्या ठिकाणी आंदोलकांवरती ज्या पद्धतीची मारहाण केली आणि मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण न सोडण्याचा निर्णय घेतला आणि मग महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, महाराष्ट्रातील विविध पक्षाचे नेते त्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हे उपोषण सोडलं. त्यानंतर आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मराठा समाज मागणी करत असताना सर्व राजकीय पक्षाची देखील हीच भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि म्हणून ही चर्चा करत असताना एका गोष्टीची आठवण आम्ही सरकारला करून दिली की या राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला स्पर्श करून मराठ्यांना कुठच्याही परिस्थितीमध्ये आरक्षण देणार असं सांगितल्यानंतर मराठ्यांच्या आरक्षण मिळवण्याच्या भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत आणि 24 तारीखपर्यंत हे आरक्षण देण्यासंबंधी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला जो सुतोवाच केला होता त्यानुसार हे आरक्षण सरकार नेमकं कसं देणार आहे याबद्दलची उत्कंठा आमच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून सरकारने आमची मागणी एवढीच आहे की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, पण इतर कोणत्याही समाजाचं आरक्षण तसूभरही कमी न करता आपण हे आरक्षण द्या. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण द्या आणि धनगर समाज आरक्षण मागतोय, लिंगायत समाज आरक्षण मागतोय, आदिवासी बांधव आरक्षण मागतायत, मुस्लिम समाज आर्थिकदृष्ट्या मागास म्हणून आरक्षण मागतायत, या सगळ्यांना देखील आरक्षण द्या. आणि या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी एक परंपरा वेगळी आहे की गुण्या गोविंदाने नांदण्याची, त्यासाठी हे सरकार नेमकं काय करणार आहे हे आमच्या जनतेच्या समोर येऊ दे, एवढीच मागणी आजच्या या भाषणाच्या निमित्ताने या ठरावावरती बोलताना करताना मराठ्यांना आरक्षण या सरकारने द्यावं अशी मागणी आम्ही केली.